नमस्कार, मी अतुल जैन. अ, ज्या पद्धतीने आपण पावसाळा जसा येतो त्याच पद्धतीने आपण बघत असतो की आपले उत्सवसुद्धा जोशात साजरे करण्यासाठी आपण तयार असतो. आणि सगळ्यात पहिला नागपंचमी झाल्यानंतर दहीहंडीचा उत्सव, नवरात्र उत्सव आणि ते दिवाळीपर्यंत सगळे उत्सव आपण थाटामाटात साजरे करत असतो. आणि त्याच पद्धतीने आज आपण बघतो आहोत की पहिल्यांदा पहिली दहीहंडीचा सराव हा श्यामनगर जोगेश्वरी पूर्व या ठिकाणी सुरू होणार आहे. आजपासून त्याची सुरुवात होत आहे. तर ज्या पद्धतीने एक उत्साह युवांमध्ये बघायला मिळतो आणि आपण बघू शकतो की कसा एक आनंद असतो की मला किती थर लावायचे आहेत आणि हंडी फोडायची आहे. आणि अशा पद्धतीने प्रत्येक वर्षी प्रत्येक दहीहंडी पथक हे मुंबईमध्ये आपण बघू शकतो की मोठ्या मोठ्या थर लावत असतो आणि मोठी मोठी रक्कम जी असते ही सुद्धा दहीहंडी पथकांच्या मंडळाने जिंकलेली आहे. आपण बघू शकतो जोगेश्वरीचं एक नाव आहे दहीहंडीच्या उत्सवांमध्ये आणि त्याच पद्धतीने हे एक मंडळ आहे ज्याचं नाव आहे हिंदू एकता दहीहंडी पथक. तर आपण ह्या दहीहंडी पथकाचा पहिला सराव आपण या ठिकाणी कॅच करण्यासाठी आलेलो आहोत. आपण त्यांच्या मंडळाच्या अध्यक्षांशी बोलूया की कशा पद्धतीने आजपासून ही दहीहंडीची तयारी होणार आहे. आणि खास बघायला गेलं तर या ठिकाणी आपण बघू शकतो की उत्साहाचं वातावरण आहे. सुरुवात सुद्धा जोरात झाली पाहिजे.
तर आपण बघू शकतो अशा पद्धतीने सत्यनारायणाची पूजा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आपण मंडळाच्या सदस्यांशी बोलूया की कशा पद्धतीने यांचा हा सराव शिबिर आहे तो सुरू होणार आहे. नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीत आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महिनाभर ते प्रयत्न करत असतात, सराव करत असतात आणि त्यानंतर मोठ्या मोठ्या हंड्या फोडण्यासाठी जेव्हा बाहेर पडतात तेव्हा तो बघण्याचा जो वातावरण असतो तो वेगळाच असतो. आणि आपण बघू शकतो की याच पद्धतीने आज हिंदू एकता दहीहंडी पथक यांनी सुद्धा आज पहिला दिवस आहे जो सराव शिबिर या ठिकाणी सुरू करत आहेत. आपण जाणून घेऊया किती वर्षापासून हा दहीहंडीचा उत्सव ते साजरा करत आहेत आणि सराव म्हणजे नेमकं कशा पद्धतीने करतात हे आपण जाणून घेणार आहोत. सचिन महाडिक आपल्यासोबत आहेत. सचिनजी, ज्या पद्धतीने दहीहंडीचा उत्सव हा वेगळ्या पद्धतीने मुंबईत साजरा होत असतो, एक वेगळा उत्साह आनंद छोट्या मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत असतो, कशा पद्धतीने आपला जो हिंदू एकता दहीहंडी पथक आहे हा गेली अनेक वर्ष साजरा करत असेल, किती वर्ष झाले आणि कशा पद्धतीने आज सुरुवात करताय?
नमस्कार, मी सचिन महाडिक, हिंदू एकता दहीहंडी पथकाचा अध्यक्ष. मागील पंधरा ते वीस वर्ष आमचं मंडळ येथे जोगेश्वरी या विभागामध्ये प्रॅक्टिस करत आहे आणि हिं जोगेश्वरी ही दहीहंडीची तसं बघायला गेलं तर पंढरी आणि जननीच आहे, ज्याच्यामध्ये मोस्ट मोर दॅन सेवन्टी मंडळ आमच्या जोगेश्वरीमध्ये प्रॅक्टिस करतात आणि आम्ही आमच्या सगळ्या बालगोपाळांना घेऊन दरवर्षी प्रॅक्टिस करत असतो. यावर्षीसुद्धा आम्ही याच पद्धतीने प्रॅक्टिस सराव करण्याची सुरुवात आजपासून करत आहे. त्यानिमित्ताने आज आम्ही ते सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली आहे आणि आमचे बालगोपाळ आता थोड्याच वेळात इथे पोहोचतील आणि आम्ही मोठ्या जोशामध्ये हा प्रोग्राम सादर करू. आम्हाला अत्यंत आनंद होतोय की मुंबईमध्ये पुन्हा एकदा दहीहंडीची जी तयारी आहे ही जोशात सुरू झालेली आहे आणि आम्हीसुद्धा त्याच्यामध्ये मोठ्या दिमाखामध्ये सामील होत आहोत.
आपण मुंबईमध्ये किती मंड्यांपर्यंत आपण जात असतो दहीहंडीच्या दिवशी आणि किती हंडे आपण फोडायचा प्रयत्न करत असतो आणि आजपर्यंत आपण जे प्रो गोविंदा दोन हजार तेवीस थर्ड विनर रनर आहात याविषयी काय सांगा?
बेसिकली आमचं एकच ध्येय असतं की आम्ही दहीहंडी करतेवेळी आमच्या मुलांना कोणताही त्रास होणार नाही, कोणती इजा होणार नाही याची महत्त्वाची काळजी घेतो, जेणेकरून आम्हाला हा खेळ आहे हा सांघिक पद्धतीने खेळून त्याची जी इमेज आहे ती राखावी याचाच प्रयत्न केला जातो, जेणेकरून कोणाला जर इजा झाली तर परत काही गालबोट लागतं, प्रॅक्टिस व्यवस्थित होत नाही. त्यामुळे जास्तीत जास्त आम्ही विदाऊट इंजुरी हे प्रॅक्टिस करण्याचा प्रयत्न करतो आणि दरवर्षी आम्ही मुंबई, ठाणे, बाकी इतर ठिकाणीसुद्धा जातो आणि मोर दॅन आम्ही आता दरवर्षी आठ तर लावतोच आणि आम्ही अत्यंत समाधानी आहोत. नऊचा सुद्धा मागच्या वर्षी चांगल्या पद्धतीने आमचा प्रयत्न झाला होता, काही थोड्याशा चुकामुळे ते हुकलं आमचं, पण आमचा पूर्ण प्रयत्न असेल की यावेळेला आमची जी इच्छा आहे ती पूर्ण होईल.
अ, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण बघू शकतो की अ, प्रत्येक वर्षी काहीतरी नवीन करायचा प्रयत्न करतो, जास्त थर आपले कसे लागतील हे प्रयत्न असतात. या वर्षी किती थर लावणार आहात, कशी तयारी आहे?
अं, गेल्या वर्षी जिथे सोडले तर असं की चांगला अनुभव गेल्या वेळी आला आहे, तर शून्यातून सुरुवात नाही, अनुभवातून सुरुवात होते यावेळी. तर बघू, जसे प्रयत्न करू आम्ही, जशी प्रॅक्टिस होईल त्याच्यावरच किती थर रचू ते अवलंबून आहे.
अ, ज्या पद्धतीने आपला हा खेळ आहे दहीहंडीचा, हा जगप्रसिद्ध आहे, जगात सुद्धा त्याची एक अ, वेगळी इमेज आहे आणि आपण ज्या भारत देशामध्ये अ, मुंबईमध्ये विशेष करून छोटी छोटी मुलं सुद्धा उत्साहाने भाग घेत असतात. पालक थोडे घाबरलेले असतात, पण मुलांसाठी आपण प- काहीतरी केअर करण्याचा प्रयत्न करतो. कधी असा इजा झालेला, अशा कधी घटना कधी तुमच्यावर घडलेली आहे?
अजून तरी असं मंडळात काही झालं नाही आहे, तरी पण आम्ही सेफ्टी बेल्ट वगैरे असतंच आमच्या प्रॅक्टिसच्या वेळी पण, तेवढी काळजी घेतो आम्ही.
अ, आपल्यासोबत अ, शिवाजी खैरनार जे आहेत. अ, शिवाजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने आपण बघू शकतो की तुम्ही नेहमी आपण बघतो की मुंबईमध्ये अ, समन्वय समितीच्या माध्यमातून अनेक अ, अ, तुमची मंडळी आहे ती प्रत्येक उत्सवामध्ये पुढाकार घेऊन भाग घेत असतात. अ, एखाद्या गोष्टीसाठी आपण आवाजसुद्धा उचलता, जर अ, सरकारशी बोलायची वेळ आली तर सरकारशी बोलता अ, किंवा मंडळांना कुठला त्रास झाला तर त्यांना मदत करता. या वेळेला दोन हजार चोवीसचा हा उत्सव सुरू होत आहे आणि कशा पद्धतीने समन्वय समिती काम करते?
अ, समन्वय समिती नेहमीच दहीहंडी मंडळांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते. गेले कित्येक वर्ष सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपण गणेश उत्सव अ, दहीहंडी गोपाळचे बाळगोपाळ जे आहेत दहीहंडी खेळणारे त्यांच्यासाठी आपण सुरक्षेचा विमा म्हणून आपण त्यांचा विमा उतरवतो. दरवर्षी दहा लाखापर्यंतचा विमा असतो. तसंच गेल्या वर्षी आपण कित्येक वर्ष फाईट करत होतो, पण गेल्या वर्षी एक ऐतिहासिक निर्णय आला. अ, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब तसेच अ, पूर्वेश सरनाईक साहेब आणि यांच्या मार्गदर्शनाखालील तसेच दहीहंडी समन्वय समिती यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी एक ऐतिहासिक निर्णय झाला की दहीहंडीला खेळाचं स्वरूप प्राप्त झालं, प्लस प्रो दहीहंडीचं एक मोठ्या प्रमाणात आयोजन झालं आणि आम्हाला अभिमान आहे की त्या प्रो दहीहंडीच्या पहिल्या ऐतिहासिक सणाच्या या पहिल्या प्रो दहीहंडीमध्ये हिंदू एकता दहीहंडी पथक हा तिसरा रनरअप झाला. आणि सगळ्यात त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठा आनंद म्हणजे या सर्व दहीहंडी मंडळ मंडळामधून प्रो दहीहंडीमध्ये जोगेश्वरीतले चार संघ हे फायनलमध्ये होते आणि त्या चारीच्या चारी संघ विजयी झाले. म्हणजे जय जोगेश्वरीला जे दहीहंडीची पंढरी म्हटलं जातं ते कुठेतरी प्रो दहीहंडीमध्ये ते सिद्ध झालं. दह दहीहंडी समन्वय समिती वेळोवेळी पाठीशी असते. त्याच्या व्यतिरिक्त जर तुम्ही मगाशी एक नि-, एक म-, मुद्दा मांडला होता की जगात एक असं दहीहंडीचं स्वरूप प्राप्त झालंय, तर जगात कानाकोपऱ्यातही आपल्या दहीहंडी समन्वय समितीच्या माध्यमातून काही गण दहीहंडी मंडळांचे बाळगोपाळ हे वि-, विविध देशात जाऊन त्यांना भेट देतात. तिकडे कशा पद्धतीने मानवी मनोरे रचले जातात त्याचं प्रात्यक्षिक बघितलं जातं. तेही इकडे येऊन भेट देऊन आपल्या कशा पद्धतीने आपण मानवी मनोरे रचतो हे ते तिथे व्यवस्थित बघत असतात. ह्या सगळ्यांचं समतोल राखत आपण एक वेगवेगळ्या पद्धतीचं ऑलिम्पिकमध्येही दहीहंडीला कशा पद्धतीने सामील करू घेऊ शकतो याचा दहीहंडी समन्वय समिती पाठपुरावठा करते. नक्कीच त्याला नक्कीच त्याला एक त्याला, अ, नक्कीच यश मिळेल अशी या गणरायाचरणी प्रार्थना करतो.
बरं, यावर्षी प्रत्येक वर्षी काहीतरी अडचणी अ, येत असतात, आपण सरकारशी लढत असतात.
यावेळेला असं काय चित्र दिसतंय की कुठल्या या उत्सवांमध्ये काय गाल अ, अडचणी येणार आहे तुम्हाला किंवा तुम्हाला त्या सोडवल्या अ, जाव्यात असं वाटतात, असं काय गोष्टी आहेत?
अ, नाही, असं तर काही कुठं वाटत नाही आहे, कारण की अ, जे जे आताचं सरकार आहे ते गेल्या वर्षी त्यांनी आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. म्हणजे दहीहंडी असू दे, गणेशोत्सव असू दे, खूप चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं आणि ते सहकार्य केल्यामुळे दहीहंडीला म्हणजे या दहीहंडीचा जो सण होता त्याला कुठेतरी खेळाचं स्वरूप प्राप्त झालं आणि प्रो दहीहंडीचं एवढं मोठ्या प्रमाणात आयोजन झालं. त्याच्यामध्ये अ, सन्माननीय म- मंत्री उदय सामंत साहेबही त्याच्यामध्ये सामील होते, मुंबईचे दोन्ही पालकमंत्री, मुख्यमंत्री साहेब हे सगळे त्याच्यामध्ये उपस्थित राहून एक मोठ्या प्रमाणाचं एक ग्लॅमरर तयार झालं होतं आणि कुठेतरी यंग पिढी याच्याकडे नक्कीच वळेल असं आपण आशा धरतो.
तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने उत्सवाला सुरुवात झालेली आहे. दहीहंडीचा उत्सव सुद्धा आता जोरात अ, सगळे सराव शिबिर अ, सुरू होत आहेत. पहिला हा सराव शिबिर आपण कव्हर करतो आहोत. अ, ज्या पद्धतीने आप- मी आता सांगितलं हिंदू एकता दहीहंडी पथक यांची सुरुवात आज आपण बघतो आहोत. अशाच पद्धतीने मुंबईमध्ये अनेक ठिकाणी सगळे सराव आता सुरू होणार आहेत. अ, आपण मा- जशा पद्धतीने बघतो की आज युवा नेतृत्व इथे आहे, तशीच माझी मैत्रीण गीता झगडे ती सुद्धा महिला पथक घेऊन अ, पूर्ण मुंबई महाराष्ट्रभर ते लोक फिरत असतात. खूप प्रयत्न करतात की चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने मोठ्या हंड्या आपण फोडू शकतो, जास्तीत जास्त तर लावू शकतो, अशा प्रत्येक ग्रुपचा प्रयत्न असतो आणि तोच प्रयत्न आज यावर्षी सुद्धा आपण बघणार आहोत. बघूया कशी दहीहंडी साजरी होते. मी आपला Atul Aapli Batmiमध्ये इथेच थांबतो. Thank you. Jai Jai Maharashtra.
धन्यवाद.